<laughs> तुझं नाव सांगायचं एक मिनिट. हा, तुझं नाव सांग.
जयश्री दत्ता राऊत.
जयश्री दत्ता राऊत. मग आता ही छानसा एक विज्ञानचा प्रोजेक्ट ही घेऊन आलेली आहे, ही करून दाखवणार आहे आपल्याला. या वाटीमध्ये काय टाकलं तू?
त्या पाणी.
पाणी टाकलंय. आणखीन टाकायचं का? भर बस झालं एवढं?
झालं.
खूप झालेलं आहे. याच्यात काय टाकलं आता तू?
तेल.
तेल टाकलं का?
हं.
तेल टाकलेलं आहे. बरं, आणि त्याच्यामध्ये वात लावलेली आहे. मग आता काय होणार आहे?
ते तुम्हीच लावलं.
ते ला लागणार आहे का? हां, तुझ्या एका फ्रेंडला सांग लावायला.
लावू मला.
म्हणजे पाण्यावर सुद्धा दिवा लागतो हे हिला दाखवायचं इथे. हा इथे वात जी आहे पाण्यात टाकली, पाण्यामध्ये हा दिवा लागला आणि ह्या मुलीने यामध्ये थोडंफार तेल टाकलेलं आहे. तो तेल पाण्यावर तरंगतं, म्हणजेच तरल पदार्थ <coughs> पाण्यावर तरंगतात हे इथे दाखवायचं आहे. किंवा ऑइली जे सबस्टन्स असतात तर तसले पदार्थ किंवा ऑइली लिक्विड किंवा ऑइल लिक्विड जे आहे तर हे पाण्यावर तरंगतं आहे, कारण त्याची डेन्सिटी पाण्यापेक्षाही फार कमी असल्यामुळे तो पाण्यावर तरंगलं आणि हा जो फ्लेम चालू झाला ह्या वातीचा, त्यामुळे ह्या वातीला फक्त तो तेल तेवढंच मिळतं आहे वरचा वरचा, आणि जेव्हा तेल संपून जाईल तेव्हा ही वात बंद होईल किंवा हे जळणं बंद होईल.